सध्या सबंध जगात जिओ पॉलिटिकल टेन्शन्स वाढत आहेत. जिओ पॉलिटिकल टेन्शन्समुळे होतं काय की अर्थव्यवस्था जी चांगली चाललेली असते तिला कुठेतरी ब्रेक लागतो आणि एस्पेशली जे सिक्लिकल सेक्टर्स असतात तर तिथं डायरेक्ट इम्पॅक्ट होतो. उदाहरणार्थ ऑटोमोबाईल, बँकिंगसारखे जे सेक्टर्स आहेत तर तिथं त्याचा इम्पॅक्ट खूप पटकन होतो. पण फार्मासारखे काही सेक्टर्स असतात की तिथं जे हेल्थकेअर किंवा फार्मा हे जे सेक्टर आहेत तर तिथं काय की तो जो खर्च आहे तो फार काळ आपण डिले करू शकत नाही. त्यामुळं कन्झ्युमरचा तो खर्च फार डिले करू शकत नाही. म्हणजे उदाहरणार्थ समजा मंदी आली, आपल्याला कार घ्यायची आहे, तर आपण ती कार घेण्याचा प्लॅन 1-2 वर्ष पुढे ढकलू शकतो. पण आपण जर आजारी पडलो किंवा आपल्याला BP, diabetes असं काही आजार आहे तर आपण ते 1-1.5 2 वर्ष पुढे ढकलू शकत नाही. ते कन्झम्पशन आपल्याला कंपल्सरी टाइम बाउंड आहे. तर त्याचा इम्पॅक्ट असा आहे की फार्मा आणि हेल्थकेअर हा जो सेक्टर आहे तर हा सेक्टर डिफेन्सिव्ह याला आपण म्हणतो. आणि आत्ता सध्याच्या अनिश्चिततेच्या कालावधीमध्ये फार्मा आणि हेल्थकेअर हा एक नक्कीच एक सेफ हॅवन आपल्यासाठी होऊ शकतो. तर SIP आपण ज्या करतोय तर नक्कीच त्यातला काही पार्ट, अर्थातच तुमच्या आर्थिक सल्लागार काय सांगतो त्यानुसार, पण काही पार्ट आपण फार्मा सेक्टरमध्ये ॲलोकेट केला पाहिजे. एक चांगला फंड आता या कॅटेगरीमध्ये लॉन्च होतोय, Baroda BNP Paribas Pharma and Wellness Fund 9 जून 2025ला गुंतवणुकीसाठी खुला होतोय. 23 जूनपर्यंत आपण या NFOसाठी अर्ज करू शकतो. बडोदा BNP म्हणजे बँक ऑफ बडोदा आणि BNP पारिबाचं हे जॉईंट व्हेंचर आहे. त्यांचे जे फंड्स आहेत ते चांगले आहेत, जसं त्यांचं बॅलन्स ॲडव्हान्टेज फंड आहे किंवा आणखीनही काही फंड्स आहेत. तर कमी फंड आहेत पण चांगले फंड आहेत आणि संजय चावला हे हा फंड मॅनेज करणार आहेत. तर एक चांगला ट्रॅक रेकॉर्ड असणारा फंड मॅनेजर आहे, सिनियर व्यक्ती आहेत खूप, तर ते हा फंड मॅनेज करणार आहेत. यामध्ये 1000 रुपयापासून इन्व्हेस्टमेंट करू शकतो. एक्झिस्टिंगही काही ICICI किंवा असे जे काही SBI वगैरे हे यांचे फंड्स आहेत हेल्थकेअरमध्ये. पण NFOमध्ये जर तुम्हाला काही करायचं असेल तर हा जो मी तुम्हाला म्हटलं Baroda BNP Paribas Pharma and Wellness Fund हा 23 जूनपर्यंत यामध्ये आपण अर्ज करू शकतो. तर याचे प्रॉस्पेक्ट्स बघा आणि जर तुम्हाला योग्य वाटलं, तुमच्या आर्थिक सल्लागाराने तुम्हाला जर कन्फर्मेशन दिलं तर या फंडचा विचार करता येऊ शकतो.